Kolhapur शहरातील अनेक रस्त्यांवर दररोज वाहतुकीची प्रचंड कोंडी होते. ठराविक चौक, तिठा, जोड रस्ते अशा ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी म्हणजे आता कोल्हापुरातील एक नवी समस्या बनली आहे. शहराच्या प्रमुख चौकात ट्रॅफिक सिग्नल किंवा वाहतूक पोलीस असतात, पण शहरामध्ये अशी काही ठिकाणं आहेत जिथं वारंवार ट्रॅफिक जाम असतं. अशा वाहतूक कोंडीचे ब्लॅक स्पॉट, तिथली परिस्थिती आणि ट्रॅफिक जामची कारणं याचा आपण धांडोळा घेणार आहोत. त्यासाठी वाहतूक कोंडीचे ब्लॅक स्पॉट ही वृत्तमालिका सुरू करत आहोत. कोल्हापुरातील मटण मार्केटजवळ असणारा मिलन हॉटेल कॉर्नर म्हणजे असाच एक ब्लॅक स्पॉट आहे. काही वाहनधारक अक्षरशः बेफिकीरपणे वाहनं रेटतात, त्यामुळं या चौकात बऱ्याचदा वाहतूक कोंडी असते. Kolhapur शहरातील अनेक चौकात सिग्नल आहेत, पण तरीही तिथं ट्रॅफिक जाम असतंच. पण काही रस्ते किंवा ठिकाणं अशी आहेत जिथं वरचेवर ट्रॅफिक जाम असतं. Kolhapur शहरातील असे वाहतूक कोंडीचे ब्लॅक स्पॉट आपण पाहणार आहोत. कोल्हापुरातील मटण मार्केटकडून लक्ष्मीपुरीकडं एक रस्ता जातो, तर उजवीकडे वळल्यावर बिंदू चौक लागतो. इथल्या मिलन हॉटेल कॉर्नरजवळ रोजच वाहतूक कोंडी असते. याचं कारण मटण मार्केटकडून येणाऱ्या KMT बस उजवीकडे वळताना अनेकदा पूर्ण टर्न बसत नसल्यानं मध्येच थांबतात आणि सगळं ट्रॅफिक अडून राहतं. बऱ्याचदा पद्मा रोडवर बेशिस्त पार्किंग झालेलं असतं, त्यामुळं मिलन हॉटेलच्या कॉर्नरवर वाहतुकीचा बट्ट्याबोळ उडतो. त्यातून बिंदू चौकापासून अगदी पद्मा टॉकीजपर्यंत वाहनांच्या रांगा लागतात. त्यामुळं मिलन हॉटेल कॉर्नर म्हणजे वाहतूक कोंडीचा ब्लॅक स्पॉट झाला आहे.